नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. महाराष्ट्र शासनाच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाने नुकतीच मद्यावरील शुल्कात वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्याच शुल्क वाढ विरोधात उद्या बदलापूर शहरातील सर्व हॉटेल बार बार मालचालक उद्या हॉटेल बंद आंदोलन करणार आहेत. संप उद्या त्यांनी सर्व हॉटेल बार मालकांनी पुकारलेला आहे. आपण जर बघितलं तर आधीच वेगवेगळे शुल्क उभारलेले असताना आता हा नवीन शुल्क उभारण्यात आल्याने व्यवसायावर परिणाम होत असल्याचा हॉटेल बार मालकांनी आपल्याला सांगितलेलं आहे. काहीच वेळाआधी आपण बदलापूर शहरातील इंडियन हॉटेल बार मालचालक अँड रेस्टॉरंट असोसिएशनचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी संपर्क साधला असता हा अन्यायकारक निर्णय असल्याची प्रतिक्रिया त्यांनी आपल्याला दिली आणि त्याच्याच निषेधार्थ उद्या हे आंदोलन करण्यात येणार आहे. तर उद्या सर्व बारचा मालचालक आणि हॉटेल उद्या बंद असणार आहेत आणि सध्या अधिवेशन सुरू असून लवकरच हा निर्णय रद्द करावा अशी मागणी देखील सर्व हॉटेल बार मालक चालकांनी घेतलेली आहे. आपण बघितलं तर बदलापूर शहरात देखील अनेक व्यावसायिक राहतात, अनेक बार मालचालक राहतात आणि त्यांच्या व्यवसायावर हा परिणाम होत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. आता कशा प्रकारे शासन या निर्णयात बदल करते किंवा हा निर्णय तसाच ठेवते हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.